तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे की बऱ्याच शेतकऱ्यांना जे पैसे सरकारचे हेक्टरी साडेआठ हजार रुपये आलेले आहेत ते बऱ्याच शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झाले नाहीत आणि त्याचे कारणं काय आहेत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, पैसे न जमा होण्याचे कारण हे आहे की तुमची ई के वाय सी आणि फार्मर I D G आहे ती पूर्णपणे फार्मर I D चालू झाले का नाही ह्याची पण मित्रांनो तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जाऊन चौकशी करा, कारण ती जर फार्मर I D चालू नसेल तर पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार नाहीत. कारण फार्मर I D ही फार महत्त्वाची भूमिका आता ह्याच्या पुढे घेणार आहे कुठल्याही सरकारी योजनेबाबत किंवा पैसे खात्यावर तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यासाठी फार्मर I D ही म्हणजे येणाऱ्या काळामध्ये फार महत्त्वाचा विषय होणार आहे. कारण फार्मर I D जर तुमची फार्मर I D पूर्णपणे चालू झाले असेल तर नंतर म्हणजे मित्रांनो फार्मर I डीचा एवढा एवढा फायदा होणार आहे की तो फार्मर I D कुण्या शेतकऱ्याची सरकारने बघितलं तर त्या फार्मर I डीवर जेव म्हणजे एका शेतकऱ्याच्या नावावर किती शेत आहे, काय आहे ते पूर्ण त्या शेतकऱ्याची फार्मर I D म्हणजे शेतकऱ्याची पूर्ण माहिती त्या फार्मर I डीमध्ये असणार आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये फार्मर I D हा विषय फार महत्त्वाचा आहे आणि तुम्ही फार्मर I D जर काढलेली नसेल तर फार्मर I D काढून घ्या, त्याशिवाय कुठलाही पैसा तुमच्या खात्यावर जमा होणार नाही सरकारचा. तर मित्रांनो, फार्मर I D पण जे आहे ते चेक करून घ्या आणि E K Y C E K Y C क केलेली नसेल तर ती पण तुम्ही मित्रांनो करून घ्यावी. ते पण तुम्ही जर ई के वाय सी नाही केलं तर पैसा तुमच्या खात्यावर जमा होणार नाही. तर मित्रांनो, असे दोन मुद्दे आहेत आणि काही माहिती मिळाली तर मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये कळवितो. चला मित्रांनो, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.